प्रवरासंगम शाळेत भरला बाल आनंदबाजार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रवरासंगम शाळेत दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत बाल आनंदबाजार मोठ्या उत्साहात, प्रसन्न आणि आनंददायी वातावरणात पार पडला. प्रवरासंगम शाळेतील आनंदबाजारचे उद्घाटन प्रवरासंगमच्या सरपंच सौ. अर्चनाताई सुडके, शेतीतज्ञ डॉक्टर अशोकराव ढगे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बाबासाहेब भालेराव, प्रवरासंगम शाळेचे मुख्याध्यापक सुनील वाघ व उपस्थित माता पालक यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमाचे उद्दिष्ट अभ्यासाबरोबरच विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञानाचे प्रत्यक्ष धडे मिळवून गणिती ज्ञान वृद्धिंगत करणे, तसेच नाणी व नोटा हाताळून बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार समजावणे होते. याव्यतिरिक्त नफा, तोटा, संख्याज्ञान आणि पाढे पाठांतर यासाठी हा आनंदबाजार खूप उपयोगी ठरला. ऐकीव ज्ञानापेक्षा प्रत्यक्ष अनुभवातून मिळालेले ज्ञान चिरंतन स्मरणात राहते आणि जीवन अधिक सुलभ बनवते, या हेतूनेच हा बाल आनंद बाजार आयोजित केला होता.
बाल आनंद बाजारात जवळपास 36 स्टॉल्स लावले होते. चटकदार भेळ, पाणीपुरी, पॅटीस, पालक कांदा भजी, इडली साबण, आप्पे, उपमा, पोहे, समोसा इत्यादी चविष्ट पदार्थांचे स्टॉल्स होते. तसेच रानमेव्यात बोर, चिंच, पेरू, ऊस, नारळ व विविध प्रकारच्या भाजीपाला विक्रीस ठेवण्यात आले होते. या बाजारात 13,000च्या आसपास उलाढाल झाली. सर्व चिमुकल्यांनी खाद्यपदार्थांचा आनंद घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपक्रमशील शिक्षिका सुनीता कर्जुले राऊत आणि आदरणीय राजेंद्र चापे यांनी केले. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी संजय लाड, शरद भणगे, दयानंद गाडेकर, जयश्री कोल्हे, नूतन जोशी, कल्पना धनावत, वृषाली घाल.
छान बनवले. केवढ्याला एक? कोणत्या वर्गात? चौथी. शेजारी शेजारी पोहे जरा अवघड नाही व्हायचं का? तिथे एक बेंच कमी आहे, तिथे.